जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रकरणात कारवाई काय? जिल्हा शल्यचिकित्सकांच्या चेंबरमध्ये चर्चा झाली तरी काय? मनीष सरांनी साहेबांची समजूत घातली तरी कशी? कृष्णा डायग्नोस्टिकचा करार रद्द करणार का? वसुलीखोर कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार कोण? साहेबांच्या अडचणीत वाढ तर होणार नाही ना? प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अडचणींना दूर करण्याचा ठेका घेतलाय का?
दिवसेंदिवस वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या अडचणीत वाढ होण्याचे चित्र तर दिसूनच येत आहे. अशातच आता CT स्कॅनकरिता पैसे घेतल्याचा प्रकार आताच घडून गेला. एका अपघातग्रस्त परिवाराकडून चक्क 3000 रुपये घेतले असून त्यांना पावती देखील दिलेली नाही. हा पैसे वसुलीचा गोरखधंदा बरेच दिवसापासून सुरू असल्याची शंका आता नाकारता येणार नाही. वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रेडिओलॉजी विभागाचा करार हा पुणे येथील कृष्णा डायग्नोस्टिक कंपनीसोबत करण्यात आलेला असून कृष्णा डायग्नोस्टिकतर्फे काही खाजगी कर्मचारी सामान्य रुग्णालयात रुजू करण्यात आले आहे. परंतु आता त्यांची हिंमत इतकी वाढून गेली आहे की कोणालाही न घाबरता रुग्णांना पैशाची मागणी करत असल्याचे दिसून येत आहे. या घटनेबाबतची अधिक माहिती जिल्हा शल्य चिकित्साकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन न उचलून अंग काढून टाकण्याचा तर प्रयत्न केला नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या अनुसूचित प्रकारामुळे कृष्णा डायग्नोस्टिकचा करार रद्द तर होणार नाही ना? दिनांक 26 एप्रिल रोजी कृष्णा डायग्नोस्टिकचे व्यवस्थापक मनीष यांना जिल्हा शल्यचिकित्सक साहेबांनी चेंबरमध्ये बोलावून घेतले होते, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर साहेबांच्या चेंबरमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल हे अद्यापही एक कोडेच आहे. परंतु कृष्णा डायग्नोस्टिकचे व साहेबांचे संबंध खूप चांगले आहे अशी चर्चा जिल्हा सामान्य रुग्णालयात परिसरात सुरू आहे. अशातच आता या वसुलीखोरांवर नेमकी काय कारवाई होणार, जिल्हाधिकारी मॅडम या प्रकाराकडे लक्ष देतील का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.